hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी फक्त पूजाच नाही तर एका विशेष वस्तूचं दान खूप मोठं महत्त्वाचं ठरतं आणि ते म्हणजे तुळशीचं दान. होय, hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी तुळस दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुळस दान केल्यानं घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहतं आणि विशेष म्हणजे आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. पण ही तुळस कशी, कुठे, कोणाला, कोणासाठी आणि कशासाठी दान करायची आहे हेच महत्त्वाचं आहे. चला तर मग सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला भगवान हनुमंतांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा हा जन्मोत्सव 12 एप्रिल रोजी शनिवारी आहे. hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. रुईच्या पाना फुलांचा हार वाहिला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीचं दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. हे रोप दान केल्यानं आपल्या कुंडलीतील दोष दूर होऊन आपल्याला करिअरमध्ये तसेच व्यक्तिगत आयुष्यात बरीच प्रगती अनुभवता येऊ शकते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आता hanuman जन्मोत्सवाच्या दिवशीच तुळशीचं दान करण्याचं महत्त्व आणि त्याचे फायदे काय आहेत बघूया. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि ती भगवान श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे आणि प्रभू श्रीराम हे विष्णूंचेच अवतार आहेत, तर hanuman हे रामाचे भक्त. ही साखळी पाहता hanuman हे अप्रत्यक्षरित्या विष्णू आणि लक्ष्मीचे भक्त आहेत. जिथे लक्ष्मी तिथे विष्णू आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. या नियमाप्रमाणेच विष्णूंचे पाय आपल्या घरी लागावेत म्हणून त्यांची पत्नी जी तुळशीचं रूप आहे ती सन्मानानं घरी आणावी, पूजावी आणि प्रार्थना करावी. hanuman जन्मोत्सवाला तुळशीचं दान केल्यानं व्यक्तीला अखंड भक्ती, धैर्य, आरोग्य आणि मानसिक शांती मिळते. hanuman जयंतीच्या दिवशी घरात तुळशीचं रोप लावल्यानं किंवा ते दान केल्यानं घरात असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात असंही मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीचं दान हे शनी आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. त्याचवेळी शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहांच्या प्रभावांना शांत करण्याचं सामर्थ्य हनुमानजींकडे आहे. अशा परिस्थितीत भगवान हनुमंत यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी तुळशीचं दान केल्यानं शनी आणि मंगळ ग्रहांचे आशीर्वाद मिळू शकतात. होय, hanuman जयंतीच्या दिवशी तुळशीचं दान केल्यानं शनी दोष, मंगळ दोष आणि राहू केतूचे नकारात्मक प्रभावही कमी होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत मांगलिक दोष आहे किंवा शनी साडेसाती आहे किंवा ढेयाचा त्रास आहे, ढेयामधून त्या व्यक्ती जात आहेत, त्यांनी hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी तुळशीचं दान करावं असं सांगितलं जातं. तर मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे तुळस ही केवळ वनस्पतीच नाही तर ती देवी आहे. ती श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे आणि ती लक्ष्मी स्वरूप आहे.
शिवाय पवित्र ग्रंथांमध्ये म्हटलंय, जिथे तुळस असते तिथे रोग, दोष आणि दरिद्रता अजिबात टिकत नाही. यामुळे hanuman जन्मोत्सवासारख्या पवित्र दिवशी तुळशीचं दान केल्यानं आपलं मन, शरीर आणि घरासाठी फार शुभ मानलं जातं. आता तुळशीचं दान करायचं म्हटलं तर ही तुळशी विकत आणायची की घरातलीच वापरायची, तर दोन्ही चालेल. पण घरात रोज पूजली जाणारी तुळस अधिक पवित्र मानली जाते. ती जर कुंडीत असेल तर तिच्या काही फांद्या किंवा पानं दानासाठी वापरली जाऊ शकतात. विकतची तुळसही लावून शुद्ध करून दान केल्यास तिचं फळ मिळतंच. आता हे दान कोणाला आणि कसं करावं, तर तुळस दान करताना ब्राह्मण, साधू, वृद्ध किंवा गरजू व्यक्तींना ही तुळस द्यावी. तसेच hanuman मंदिरात तुळस अर्पण करणंही एक चांगला पर्याय मानला गेलाय. दान करताना तुळस लाल कपड्यात गुंडाळून किंवा फुलासह दान करावी. यावेळी ओम तुलसे नमः श्रीरामदूताय हनुमते नमः या मंत्राचं उच्चारण करावं. शुद्ध मनाने श्रद्धेनं हे केल्यास भगवान हनुमंताची कृपा आपल्याला नक्कीच मिळू शकते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी तुळस दान केल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात शांतता आणि समाधान वाढतं, आरोग्य चांगलं राहतं, मनोकामना पूर्ण होण्याचे मार्ग मोकळे होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान हनुमंतांची विशेष कृपा आपल्यावर राहते. तर मंडळी, या hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी फक्त पूजाच नाही तर तुळशीचं पवित्र दानही नक्की करून बघा. कदाचित तुमच्या आयुष्यातला अडलेला मार्ग या एका छोट्याशा कृतीनं नक्कीच मोकळा होईल. जास्तीत जास्त भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण हा उपाय साधा आहे पण खूप मोठा प्रभावी आहे. तुम्ही कधी तुळशीचं दान केलंय का? ते कधी आणि केव्हा केलंय आणि त्याचे काय अनुभव तुम्हाला आलेत? कमेंट करून शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.